मग ते ऍक्शन झाल्यामुळे सोमवारी जे आहे सोमवारी दहा तारखेला भेटायला गेले की अशी तुम्ही चौकशी का करत नाहीये ते ते तेव्हा ते ते त्या पेरेंट्सची पण लेखी तक्रार ओळखून घेतली नाही आणि शेवटी मग न होता आपल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला याचं एक हे आलं की असा विषय आमच्यासोबत घडतोय आम्हाला डायरेक्टर जो आहे तो रिस्पॉन्स करत नाहीये त्यामुळे आम्ही हा विषय जो आहे तो पुढे नेऊन कुलगुरू पर्यंत मांडला पाच डिसेंबरला पोलीस स्टेशनला गेले सांगितलं काय करू नका म्हणून चौकशी घेतली नाही काही शरद होते त्यांनी फक्त त्याच्यात जबाब नोंदून घेतला त्याच्यावरती पुढे काही त्यांनी केलं नाही म्हणजे हे जे कंप्लेट आहे की याच्यात पोलिसांचा दोषपेक्षा मेजर जो आहे तो डायरेक्टरनी हा विषय रिप्रेझेंट केला पाहिजे होता तुम्ही एक तीन ज्यांच्यावरती असा प्रकरण जे आहे ते घडलेलं आहे त्यांना तुम्ही डायरेक्टली इंडिव्हिज्य पोलीस स्टेशनला पाठवता त्यांचा ऑलरेडी मानसिक जो आहे तो अनस्टेबल असताना ते कसं काय एफ आय आर फुल फ्लेश नोट करू शकतील हे कुठेतरी डायरेक्टरनी त्यांना रिप्रेझेंट केलं पाहिजे होतं त्यांनी ती नोंदवून घेतली पाहिजे होती त्याच्यावरती चौकशी केली पाहिजे होती त्यांनी परस्पर त्यांना पाठवलं त्यामुळे त्यांनी त्याचे घेतली नसेल

नाही पुढे पोलिसांची कारवाई काही झालेली नाहीये कारण त्या लाभ जो त्यांनी फक्त एफ आय आर किंवा अशी फाईल केली नाही त्या विद्यार्थ्यांनीच मागे सर एफ आय केली नाही त्यांना अंडर यांच्या प्रेशरमुळे ते एफ आय करू शकले नाही त्यामुळे पोलिसांनी पुढे पुढील कारवाई अशी काही केली नाही पण डायरेक्टरने पण त्याच्या विषयातलं पुढे जे काय ती कारवाई केली नाही त्यांनी गेल्या पाच डिसेंबर रोजी काही विद्यार्थिनी या ठाणे सब कॅम्पसचे डायरेक्टर जे आहेत त्यांच्याकडे कंप्लेंट घेऊन गे गेल्या मागच्या काही दिवसांपासून त्यांना एक पत्र त्यांच्या मध्ये सापडत होतं त्या पत्रामध्ये एकदम अश्लील मजकूर लिहिलेला होता आणि त्यांच्यावरती बलात्कार करण्याच्या धमक्या ज्या आहेत या पत्राद्वारे त्यांना देण्यात आल्या होत्या हा ही कंप्लेंट घेऊन जेव्हा ते डायरेक्टरपाशी गेले तर डायरेक्टरने त्यांच्याकडून एक लेखी तक्रार जी आहे ती घेतली नाही आणि उलट त्यांना स्वतः त्यांना जे आहे ते पोलीस स्टेशनला पाठवून त्यांनी त्यांना पोलिस स्टेशनला पाठवले गेले ते सोबत याच्यात अॅक्च्युली अपेक्षित होतं की डायरेक्टरने स्वतः त्यांना घेऊन पोलिस स्टेशनला जावं आणि त्याच्याबद्दलची पुढची चौकशी करावी पण असं काही करण्यात नाही आलं त्या विद्यार्थीनी या एकूण प्रशासनाच्या दबावामुळे त्यांनी एफ आय आर पण करू शकल्या नाही पण त्यांनी या हा विषय जो आहे तो पूर्ण डायरेक्टरला सांगितला होता त्यांनी फक्त तिथे पोलिसांकडे जबाब नोंदवला त्यांनी एफ आय आर त्याबद्दलची एकूण सगळ्या तणावामुळे ते करू शकल्या नाही आणि या घटनेची एक चार पाच दिवसानंतर जेव्हा त्याच्यावरती काहीच कारवाई न होत असल्यामुळे त्यांचे विद्यार्थिनींचे पालक जे आहेत ते पण या डायरेक्टरला भेटायला गेले त्यावेळी पण त्यांनी डायरेक्टरनी जी आहे ती लेखी तक्रार जी आहे ती नोंद करून घेतली नाही आणि त्यांना पण असंच पाठवलं गेलं त्यावेळी जेव्हा हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडे डायरेक्टर जो आहे डायरेक्टरची अकार्यक्षमता जी आली यांची कंप्लेंट आपल्याकडे आली तेव्हा आम्ही डायरेक्टरला भेटण्यासाठी गेलो तर डायरेक्टर जे आहेत ते, आहे ते विद्यापीठ कॅम्पसमध्ये उपस्थित नव्हते त्यामुळे आम्ही डायरेक्ट कुलगुरु जे आहेत विद्यापीठाचे कुलगुरु जे आहेत त्यांना भेटायला गेलो या विषयात त्यांना या विषयाबद्दल सांगितलं त्यांनाही एकदम हे हा विषय सिरियसली घेतला एक एकदम निंदनीय बाब आहे की हा विषय जो आहे एवढा सिरियस विषय असून सुद्धा डायरेक्टरकडून हा कुलगुरूकडे विषय तो गेला पण नव्हता हो तो आमच्या तोंडून त्यांना काल आम्हाला सांगावा लागला की असा असा विषय घडलेला आहे त्याबद्दल तुम्ही चौकशी करावी आणि त्या करा आमच्या मागणीमुळे आज कुलगुरूंनी याच्यावरती एक चौकशी समिती बसवली आहे आणि आमची अशी मागणी आहे की या, या प्रकरणातील जे दोषी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि त्याचबरोबर या पूर्ण प्रकरणाला जे हँडल एकदम अनसेन्सिटिव्ह वेली जे केलेलं आहे त्याबद्दल त्या, त्या डायरेक्टर वरची वरती पण कारवाई करण्यात यावी अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे ने ने या विषयात कसं आलं की जेव्हा एक विद्यार्थिनी आपल्या कॉलेज कॅम्पसचा विषय घेऊन आपल्या डायरेक्टर कडे जाते त्यावेळी त्या, त्या डायरेक्टरचा एक हे असतं रोल असतो की त्यांनी तो विषय जो आहे त्याची सिरियसनेस बघता त्यांना त्या विद्यार्थिनीना घेऊन पोलिसांकडे गेलं पाहिजे त्याची एफ आय आर लॉन्च केली पाहिजे त्याचा फॉलोअप घेऊन त्याची चौकशी जी आहे ती त्यांनी बसवली पाहिजे ही अकार्यक्षमता या असंवेदनशीलता या एकूण प्रकरणाकडे जी संचालकाने दाखवली आहे त्याला आमचा मुख्य विरोध आहे त्यामुळे त्या विद्यार्थिनी प्रेशर त्या डायरेक्टर हा जो विषय आहे तो दाबण्याचा प्रयत्न करत होता त्या दाबण्याच्या प्रयत्नामुळे ज्या दा। विद्यार्थिनी त्या, त्या एफ आय आर त्याबद्दलच्या लॉन्च करू शकणार शकल्या नाही त्यांनी पोलिसांकडे गेले पोलिसांकडे प्रकरण सांगितलं पण त्याच्यावरतीचं जे सिरियसनेस हे त्या संचालकाला स्वतःला नसल्यामुळे पोलिसांनी पण याबद्दलची काही कारवाई जी आहे ती पुढे केली नाही आणि त्या अकार्यक्षमतेमुळे जे आहे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला हे प्रकरण हातात घेऊन आम्ही या प्रकरणाची जी आहे ती कुलगुरूं आम्ही नेलं आणि त्याची चौकशी समिती आता बसलेली आहे पण एकूणच पूर्ण ठाणे सब भीतीदायक वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे कारण विद्यार्थिनींना ज्या एका आशेतून आम्ही युनिव्हर्सिटीकडे बघतो एखाद्या कॉलेजमध्ये जर प्रकरण असं घडलं तर आम्ही विद्यापीठाकडे बघतो की बाबा विद्यापीठ आम्हाला याच्या सोल्युशन दे पण विद्यापीठाच्या सब मध्येच जर डायरेक्टर असं गोष्टी घडत असतील तर ते एकदम निंदनीय प्रकरण आहे अनेक या तीन विद्यार्थ्यांपैकी एका विद्यार्थ्यानंतर एक त्या कॉलेज ड्रॉप आऊट करून दुसऱ्या कॉलेजला ऍडमिशन घेण्याचं पाऊल पण उचलण्यासाठी एकदम हे झालेलं आहे त्यामुळे अशा वातावरण होऊ नये यासाठीची काळजी जी घ्यावी आणि या प्रकरणाची एकदम कडक चौकशी करावी अशी आमची अभाव्यपाची मागणी आहे ही चौकशी जोपर्यंत होत नाही या विद्यार्थिनींना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अभाविपा हा लढा देईल त्यासाठी आंदोलन करायचं असेल जे काही स्टेप्स असतील ते आम्ही घेऊ सध्या आम्ही त्या चौकशी समितीची जी निर्णय येतोय त्यासाठी आम्ही थांबलोय तो निर्णय येताच आम्ही पुढची पावलं जी आहे ती आम्ही उचलू